नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात S S India T V. भटक्यांच्या पालावर तसेच न.परिषद स्वच्छता कर्मचाऱ्यांसमवेत दिवाळी साजरी, सम्राट मित्र मंडळाचा उपक्रम. शहरापासून जवळच असलेल्या कचरा डेपोच्या परिसरातील पालावर जाऊन येथील लहान बालके, वृद्ध, दिव्यांग व्यक्ती तसेच येथील नगर परिषदेमध्ये घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या स्वच्छता स्त्री पुरुषांना मिठाई देऊन सम्राट मित्र मंडळाच्या वतीने युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून आगळ्या वेगळ्या पद्धतीने दीपावली साजरी केली. आज सर्वत्र मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जात असताना सुद्धा दीपावलीचा कुठलाच स्पर्श नसलेला एक वंचित उपेक्षित भाग शहराच्या एका कोनात होता. या ठिकाणी ना रोषणाई ना गोडधोड अशी अवस्था होती. ही बाब लक्षात घेऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन यंदाची दिवाळी येथील लोकांसोबत साजरी करण्याचे ठरवून आज सम्राट मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत त्यांच्या पालावर जाऊन मिठाई, फरसाण आदीचे वाटप करून स्वतःच्या हाताने त्यांना खाऊ घातले. त्याचप्रमाणे येथील नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनावर स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या महिला व पुरुष यांना सुद्धा मिठाई वाटप करण्यात आली. एकीकडे दीपावलीचा हर्ष उल्हास असताना दुसरीकडे पालामध्ये झोपड्यामध्ये दीपावलीचा साधा एक दिवा सुद्धा पेटलेला नाही. कायम अंधकारात चाचपडत आपले जीवन जाणाऱ्यांच्या या जीवनात क्षणभर का होईना आनंद निर्माण व्हावा या उद्देशाने सर्व संवेदनशील मित्र एकत्र येऊन हा उपक्रम गेल्या अठरा वर्षापासून राबवत असल्याची माहिती सम्राट मित्र मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी दिली. या प्रसंगी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, राजूभाऊ पाटील, पत्रकार अजय भालेराव, भीमराव कांबळे, भगवानराव ससाने, अण्णाराव सूर्यवंशी, रत्नदीप परचंडेकर, चंद्रकांत कांबळे, बालाजी ढवळे, सय्यद हाशमभाई, शरद कांबळे, संतोष गायकवाड, डॉक्टर बालाजी थिटे, सय्यद तबरेज, मोहम्मद पठाण, नूर मोहम्मद, सय्यद तबरेजभाई, राहुल सूर्यवंशी, राहुल गायकवाड, सचिन बानाटे आदींची उपस्थित होते. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.